जाणे हो. गाडी गाडी पुस थोडी गाडी पटकन सांगू जायला मला उशीर होतोय.
सांगोला चाललाय काय हो तुम्ही? चहा करू का चहा? होय बा, चहा करू का तुम्हाला? चहा पिऊन जावा. चहा चहाला ठेवलंय ना. होय बा, चहा चहाला ठेवलंय, चहा पिऊन जावा. पाय दाबते की हात दाबते? चहा पिऊन जावा. हा, होय वा. का हो माझ्या संग बोलत नाही? 2 दिवस झालं माझ्या संग बोलत नाही. चहा केला की मी, चहा पिऊन जावा. दाबते की हात दाबते, पाय दाबते? हा, बोलता ना माझ्या संग? होय वा. इकडे बघा, इकडे माझ्याकडे. बोलता का नाही? का हो माझ्या संग बोलत नाही? हा, पाय दाबती द्या इकडे, हात दाबती, डोकं दाबती. हा, द्या इकडे, दाबती. नाही तर राहू द्या मग. सांगोला येताना मला वडापाव आणि भजी घेऊन या. धराव का पिशवी? धरा. का हो फेकून दिली? मला वडापाव आणि भजी घेऊन या की. चहा करते तुम्हाला, चहाला ठेवलंय म्या. चहा पिऊन जावा की. हा, नाही तुम्ही बोलणार, राहू द्या का. मी बी औषधाची बाटली आणली मग. पिते आणि मरती मग. जावा तुम्ही सांगोला, जावा जावा.
कुठं आणलं औषधी?
अगं बाया, बरं झालं, बरं झालं, माझा नवरा बोलला ग बाया.
धरती बर.
आता नाही पेत, जाऊ द्या, मरू द्या. 2 लाखाच्या अजून वरमाय व्हायच्या, लेक जावाय माझी वरडत येते की आता. नाही.
मी मर, दुसरी आणतो नवीन नवीन काय घातले.
आता ना जळत, मी मरत नाही आता. राहू द्या, पेटू द्या आता तिथे.
नाही, मर मर मर.
नका आता.
जा पियाचा, मर जा.
नाही आता पेत, राहू द्या.
जा, चहा कर जा.
आता नाही चहा करत, आता चहा करत नाही. आता वडापाव भजी घेऊन या घरात.
चहा कर आधी. कर चहा.
नाही मी चहा करत, चहा करत नाही आता. भजी वडापाव घेऊन या, जावा सांगोला. नाही चहा करत, जावा.
कसं आहे बघितलं, नाटक करते. वडापाव भजी आणि औषध घेतलंय कुठलं, मरणार आहे म्हणते. चहा कर म्हणलं आता बघा किती खायला लागते. चहा कर का, चहा कर का, चहा कर का करते. आता चहा कर म्हणलं नाही म्हणते. तू चहा करणार आहे का नाही?
नाही मी करत, जावा.
बरं, राहू दे. हाय तर मस्त वाटेल सगळं सगळं वाई चहा चहा पितो बस बोंबलेल मग.
या जावा, या जावा, लवकर जावा, मी स्वयंपाकी करते.
आज काय झालं नसतं.
ना ना ना, काय तर घेऊन या लवकर, या लवकर.